नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
माढा मतदारसंघात भाजपने पुन्हा एकदा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्याने मोहिते पाटील गटात प्रचंड अस्वस्थ दिसून येत आहे. या नाराजीचा फायदा उचलण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडून विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून होताना दिसत आहे. त्यातून ज्येष्ठ नेते शरद पवार शरदचंद्र पवार यांनी पक्षाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे यांच्यामार्फत करमाळाचे माजी आमदार नारायण पाटील यांना माढ्यासाठी निरोप पोहोचवला आहे. विशेष म्हणजे नारायण पाटील हे मोहिते पाटील यांचे अत्यंत निकटवर्ती आहेत. आता नारायण पाटील काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. बळीराम काका साठे यांच्या भेटीबाबत नारायण पाटील म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही माझ्याशी संपर्क साधला होता. राष्ट्रवादीच्या अन्य नेत्यांकडून मला राष्ट्रवादीत येण्यासंदर्भात कायम विचारणा होत आहे. माझ्याकडे शुक्रवारी बळीराम काका साठे, प्रवक्ते महेश माने, ज्येष्ठ नेते आप्पासाहेब झुंजरने आले होते. त्यांनी शरद पवार यांचा निरोप मला दिला आहे. याबाबत काय निर्णय घ्यायचा हे माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून ठरवणार आहे, असे प्रतिपादन माजी आमदार नारायण पाटील यांनी केले आहे. तत्पूर्वी मागील दोन दिवसापूर्वीच एकनाथ शिंदे यांचे शिलेदार संजय कोकाटे यांनी शिवसेना पदाचा राजीनामा देत भाजपचा विचारसरणीला विरोध करत राजीनामा दिला होता. हे देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पवार गटात प्रवेश करतील अशी चर्चा माढा मतदारसंघातून दबक्या आवाजात सुरू झाली आहे. त्यामुळे.